मित्रांनो, आम्ही चाललो होतो, आता वणीला चाललोय आणि जाता आता आम्हाला ॲक्सिडेंट दिसलेले आहे. बघा किती बेकार ॲक्सिडेंट झाला मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
मागचं दाखव मागचं.
बापरे बाप, डायरेक्ट ना हे बघ गाडीचं चुरच झालंय.
एक नाही, दोन नाही, तीन गाड्या धडकल्या.
एक हे बघा, ही दोन पुढे घे, कंटिन्युअरला धडकली आहे. तीन, अरे इथं तिसरी. बाप रे बाप, बघितलं मित्रांनो, भरपूर मोठा ॲक्सिडेंट झालाय. पुढं पण थांबा अजून. ही होती, ही पण धडकेली काय? नाही ना, नाही ही नाही.
नाही नाही नाही,
तीन तीन गाड्या धडकल्या एक खटी, तीन तीन. असं कसं ॲक्सिडेंट झाला काहीच माहिती नाही.
लय अवघड आहे पण गाडी हळू चालवायचा.
अवघड विषय. बघूया आता. आता आम्ही चाललोय वणीला आणि जाता आता हे दिसलं, म्हटलं दाखवा तुम्हाला. लय अवघड विषय झालेला आहे मित्रांनो. चला मित्रांनो, फायनली आम्ही वणीगडावरती आलेलो आहे.
आलेलो आहे.
मी, संदीप भाऊ,
का आलो तुम्हाला माहिती आहे का? आमचं मन झालं आज, आमचं मन झालं की आम्ही कुठे जातो.
मन झालं ना, आम्ही आलो मग वणीगडावर दर्शन घ्यायला. आता चढतोय.
डायरेक्ट चालू.
काय म्हणतो?
पाणी प्यायचं का?
पाणी पितो, थांबा आम्ही. हे बघा पाणी पितोय. असं पाणी प्यायची गरज का पडली? यांनी बॉटल सोबत घेतली नाही. खाली आम्ही विकत घेतली होती बॉटल, ती संपली होती तर मोकळी का होईना सोबत घ्यावं लागत होती, पण घेतली नाही.
मला वाटलं मी बॉटल घेतली, पण आता मला कळालं बॉटलच नाही घेतली.
हां,
लय अवघड आहे मित्रांनो.
बारी क्रमांक आठ वरती पाण्याची सोय.
तुम्हाला पाण्याची सोय आहे. परत एकदम सुंदर असं राम मंदिर आहे बघा, एकदम मस्त. आहा, जय श्रीराम. आता हे कुठं चालला? पाणी प्यायला झाला तू पण. म्हणलं तर ना माझ्यासारखी स्टाईल तुला वापरावं लागेल भावा. आ
पाणी भारी का?
भारी पाणी. कुठं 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 कुठं. हा विनायक भाऊ. मित्रांनो, ज्यावेळेस मागच्या वेळेस आलो होतो तुम्हाला सांगितलं होतं, मम्मी, मी, भूमी, ऋतुवाहिनी, आदित्य आणि आमचा सागर पण होता मागच्या वेळेस. पण ह्या वेळेस आम्ही दोघं चाललो आहे. आम्ही असंच एकदम मन झालं जायचं म्हणलं ना दोघांचं मन, तर आम्ही कुठं जातो, कुठं म्हणजे जिथं आवडन त्या ठिकाणी जातो बरं का. आहे ना विनायक भाऊ?
आमचं चालू होतं दोन तीन दिवसापासून यावा यावा करून, आणि काल आम्ही दोघांनी ठरवलं आणि सकाळी निघालो. सकाळी म्हणजे आम्ही किती वाजता निघालो?
नाही काय, बारा वाजता, साडेबारा वाजता निघालो.
बारा वाजता निघालो. आता वाजले किती?
हां
हो किती वाजले? साडेतीन वाजता आम्ही वरती बारी क्रमांक आठ वरती, म्हणजे तीन वाजता कंप्लीट आम्ही वणीगडावरती पोहोचलोय.
पोचलो. वा,
बारा, एक, दोन, तीन, लवकर आलो.
तीन तासामध्ये जवळपास आम्ही एकशे एकशे साठ किलोमीटर एकशे साठ धरून चाला.
म्हणजे आपल्या घरापासून किती आहे? एकशे छत्तीस नाही रे. अरे बाबा नाही.
रस्ता बिस्ता उकल्या बिकल्या मग तेव्हा सांगायचं असतो मी तुला माहिती आहे का विनायक भाऊ?
हां, पण तरी पण आहे ना एकशे चाळीस एकशे छत्तीस असं काहीतरी भरतं.
लय मस्त वातावरण एकदम. इथं आलो तर थंडी थंडी वाजते, थंडी डायरेक्ट. पण वरती आलं, बुधवारी आलो ना आम्ही आम्ही त्याला आणि गर्दी पण नाही, दर्शन पण एकदम भारी होईल.
आणि आज वार आहे बुधवार. गर्दी पण नाही.
आणि बघा आम्ही सगळं तिथं आहो. बघा नजारा कसा आहे. अगं ग ग ग ग ग त्या डोंगरावर डायरेक्ट हे करतो बघा. तिथं पण एक मंदिर आहे, पण ते मंदिर कसले नाही माहिती.
झालं ना झोप.
अरे मग बाबा अजून झूम होईन ते बघ.
भरपूर झूम होते.
मग जायचं विनू, घे आता बॅग घ्या, आता बॅग उचला तुम्ही.
चला आता आम्ही जातो.
हा हा उचल विनू, हे चुकीचं आहे बरं का भावा.
तू चल
विनू उचल. हां आता व्हिडिओ पुरतं काम नको करू, उचलून घेऊन जायचं.
मित्रांनो.
आता बॅग माझ्याकडे देशील ना, आहे ना
हा व्हिडिओ पुरतं तू शहाणा नको बनवू, व्हिडिओ पुरतं बोलतो का चालू.
बॅग? हा चल.
मित्रांनो आम्ही वटीवरण घेतलंय खालून.
हां
याच्यात हा काय काय सगळं पूजेचं सामान आहे, आम्हाला काही नाही माहिती एवढं.
तिथं सगळंच यायचं. हां
घेतलंय, वरती जातो मस्तपैकी वाहतो. राम मंदिरच्या इथं पाया पडतो.
इकडं माकडं नाही दिसते, पण आता माकडं तिकडं असं थांब बघू दे मला ते शेंडाव. तिकडं असलं तर बघतो मी. आहे का? हा बघ एक माकड आहे. हे बघ हे बघ हे बघ उडी मारते. केलं ना झूम?
पुढे अजून झूम कर ना.
अरे नाही थांब. हा ते बघ तिकडंच होतं,
नाही दिसत ते.
तिकडं होतं बाबा ते बघ.
हा चल टपून चल.
तर चला आता निघ रे हम हम ऊपर जा रे अभी. इथं बघा श्रीराम टप्पा मंदिर एकदम ओके. विनायक भाऊ चालले गेले दर्शनाला. पहिले ब्रह्मा मंदिराचे दर्शन एकदम मस्त मस्तपैकी. आतमध्ये अजून हे राहिले बारी क्रमांक आठवर आहे आता आम्ही सध्या आठवर. अजून बारी क्रमांक सात सहा पाच चार तीन दोन एवढे राहिलेले आहे. तर आम्ही चालतोय, तुम्ही पूर्णपणे बघत राहा. चलो वेळेस सारखं ह्यावेळेस पण वरती आहे ना पळत पळत येतो आणि मी जवळ आलो का परत पळत जातो. आजपर्यंत कळालं नाही याचा फंडा काय आहे. आता परत पळेल बघा तो, आहे ना?
दम खायला भेटतो दम.
हां
दम खायला भेटतो.
पळाला का ते बघा. विनू अरे हळूहळू चाल, असंच पळत राहतो. क्या बता नाही का तुमको. अभी पाण्याची सोय मारण्याची केली इथं बघा, इकडे पण सोय आहे, म्हणजे दर पट्ट्या पट्ट्याला सोय आहे. राधाकृष्ण मंदिर चल चालला. त्याच प्रकारे आम्ही बारी क्रमांक दोन वरती आलेलो आहे. हा इथून लिफ्ट वगैरे येते बरं का, ह्या साईडून लिफ्ट येते, पण आम्ही काही लिफ्टने येणार नाही. मोरया, पण आम्ही काही लिफ्टने येणार नाही. हा विनू काय येणार नाही माहिती आहे का लिफ्टने? आमचं वय झालं का हो? हां आमचं वय नाही झालं, काही नाही झालं, मग लिफ्टने कशाला यायचं? लिफ्टने विनू म्हातारं झालं येईल का नाही विनू? हे बघ या साईडला लिफ्ट आहे, देख्या या साईडने जागा आहे लिफ्टवरून वरती डायरेक्ट दर्शन. चला आता आलो आम्ही वरती.
बोला आई सप्तशृंगी माते की जय. तर मित्रांनो फायनली आम्ही आलोय.
काम चालू आहे इकडं, काम चालू आहे म्हणून आवाज येत नाही.
आवाज येत नाही
चला मंदिराचं आहे ना काम चालू आहे बघा इकडं.
शकता तुम्ही, गर्दी खूप कमी आहे.
गर्दी जास्त असली डायरेक्ट खालीपर्यंत रांगा राहते, पायऱ्यांपर्यंत रांगा राहते.
<laughs> डायरेक्ट पायऱ्यांपर्यंत.
मग म्हणलं बघा दुसरी पायरी, दुसरी पायरीपर्यंत रांगा राहते.
हा आता गर्दी नाही, गर्दी कमी आहे.
आता कमी आहे ना गर्दी.
आता दर्शन करतो आम्ही मस्त, तुम्ही पण दर्शन घ्या, म्हणजे आमचे आणि तुमचं पण दर्शन होईल.
मित्रांनो आमचं दर्शन झालेलं आहे. तर आम्हाला एक सर भेटले, या सरांनी आमचं डायरेक्ट दर्शन आतमध्ये करून दिले. आमचे व्हिडिओ वगैरे बघत असतात.
हे व्हिडिओ बघत असतात आपले आणि खरंच खूप भारी वाटलं.
हा
म्हणजे सप्तशृंगी वणी गडावरती आम्ही आलो आणि इकडं पण आमचे व्हिडिओ बघतात. त्यानंतर जे गुरुजी आहेत ते पण आपले व्हिडिओ बघत असतात, ते आता नाही आहेत, वणी गडावर असतील खाली.
हा
खरंच खूप भारी वाटलं सर तुम्हाला भेटून.
सर एकदम हा चला चला आता आम्ही चाललोय खाली.
संगमनेरला आले तर नक्की भेटू आपण. चला येऊ.
इकडं आल्यानंतर इकडं प्रसाद घ्या, खाली पण प्रसाद असतोच आहे, पण आम्ही इकडे घेतलाय.
इथे घेतलाय दहा रुपयाचा प्रसाद.
इकडे डायरेक्ट मंदिरा शेजारी असतो ना हो. हा विनू डायरेक्ट मंदिरा शेजारी असतो इथं या साईडला.
हा हा दहा रुपयाचा प्रसाद घेतलाय.
हे काय सप्तशृंगी निवास देवस्थान ट्रस्ट, सप्तशृंगी सुट्टे पैसे नाही, चिटकवले असते इथं आहे ना.
सुट्टे पैसे नाहीत, नाहीतर मग आम्ही ते चिटकवले असते. सुट्टे पैसे नाहीत, चिल्लर नाही.
<laughs>
वरती येतानंतर मम्मी ते बरोबर घेऊन येते हो चिल्लर.
हा ना नाही आमच्या आमच्या मम्मीकडे ना चिल्लर भरपूर असतात, कारण की सुट्टे पैसे भरपूर असतात.
दर्शन भारी झालं पण आज आमचं
आणि दर्शन आमचं एक नंबर झालेलं आहे यावेळेस.
एकच नंबर. आणि हा, म्हणजे वणीगडावरती आल्यावर आमचं दर्शन खरंच खूप भारी होतं आणि तुमच्या सारख्यांचं प्रेम आहे म्हणून आम्हाला खरंच खूप भारी वाटतं.
मागच्या वेळेस पण एक नंबर झालं होतं. दरवेळेस दर्शन
दर्शन पण एकदम मस्त झालं ना.
दर्शन पण एक भेटतं आम्हाला
आणि असं वणीगडावरती आल्यानंतर असं कोणी पण भेटलं ना, वणीगडावर काय कुठेही असो कोणी भेटलं ना, खरंच खूप भारी वाटतं.
अजून भारी.
बोलतात व्हिडिओ बघतोय हे ते, मग असं वाटतं काहीतरी आपण केलेलं आहे.
हो, कुठे गेली तुमची जोडी? ते आले आले असे म्हणले ते आम्हाला, कुठे गेली तुमची जोडी? आज जोडी नाही आले तुम्ही.
हा, जोडी म्हटलं यावेळेस जोडीने जोडीने नाही आलो, एकटेच आलोय आम्ही. धुकं धुकं बघा, धुकं
वा, धुकं बघायचं का? धुकं या बघा, काय दिसतंय का बघा. मग अशा आम्ही तिकडून आलो होतो, आता इकडून.
कसं काय नाही ना.
तिथं ऑनलाईन नाही चालत ना विनू? तिथं ऑनलाईन चालत असतं तर मग तुम्ही पण येताना येता पैसे घेऊन या, कारण हा प्रसाद भरपूर घेऊन जायचा इकडून.
हा विषय काय झाला, तसंच भरपूर घेऊन जायचं.
हो, जय.
सप्तशृंगी माते की जय. मित्रांनो तुम्हाला पण प्रसाद, मी पण खातो.
हम्म.
आमच्यापाशी कॅश नव्हती, तर विषय काय झाला, असे चार पाच पोरं चालले होते, त्यांना आम्ही ऑनलाईन पेमेंट केलं शंभर रुपये आणि पैसे घेतले मग त्यांच्यापासून शंभर रुपये. आता प्रसाद घेतो, कारण की प्रसाद खूप भारी आणि घरी घेऊन जायचं आहे मला. तर संदीप,
हा, मम्मीचा फोन आला बघ ना.
मम्मीचा फोन चालू आहे. <laughs>
मम्मी म्हणते प्रसाद घेऊन या.
हां,
म्हणजे प्रसाद लय भारी, एक नंबर घेणार आता आपण. मम्मी ठेवू का?
घेऊन जातो मग घरी. तर मित्रांनो फायनली आम्ही
पोचलेलो हा इकडं खाली खाली पोचलेलो
खाली आलेलो आहे आणि एकदम व्यवस्थित सगळं पडता पडता वाचलो,
व्यवस्थित. नाही भाऊ, उतरताना पाय ना, पाय डायरेक्ट असं वाटतं पुढं फेकतोय का मागं फेकतोय.
पडता पडता वाचलो. म्हणजे विषय काय झाला, पाणी सांडलं होतं पायऱ्यांवरती आणि त्याच्यावरती संदीप आहे ना लय जोरात पडला असता.
हा नाही नाही चुकीचं आहे. याने काय केलं, मोबाईल बघत चालला होता, हा सटकला, याला मी धरला.
चला आता मित्रांनो, आता आम्ही प्रसाद घेतलेला आहे. इथं पेढा घेतला भाऊंकडं. हे आपल्या मित्राचेच भाऊ आहे, आता हे पण आपले मित्रच झाले, काही विषय नाही तसा. एकदम व्यवस्थित प्रसाद घेतला, टेस्ट पण भारी आहे.
म्हणजे मंदिरापाशी आलो ना, थांब ना, मंदिरापाशी आले ना, इकडून मी एक नंबरलाच आहे बरं का, म्हणजे या साईडून.
हम्म हम्म प्रसाद
चेहरा बघून घ्या त्यांचा नीट एकदा, परत एकदा.
<laughs> क्वालिटी भारी, खायला म्हणजे जास्त जास्त तुपाळ बिपाळ नाही लागला नाही का.
आणि
चला भेटू परत तुम्हाला. आमची गाडी इथं लावली होती, आता निघायचं आहे आम्हाला. धुकं बघा किती, धुकंच धुकं आहे. वाजले किती बघू शकता तुम्ही.
पावणे पाच.
हम्म, चल
मित्रांनो आता आम्ही एकदम भारी ठिकाणी फिरायला आलो, एकदम मस्त म्हणजे मस्त. जाता जाता हे दुकान नक्की लागणार आहे. वणीला जाता तुम्हाला पहिले लागेल, पहिले गडावर जाताना बघ एक येताना उजव्या हाताला आहे, डाव्या जाताना डाव्या हाताला आहे. तर बघा कैसं आ आ आ मी गाडी चालवायची तुला?
बघत मग काय भाडं आहे, स्वस्त असेल तर घेऊ, नाहीतर मग नको.
स्वस्त नसेल तर भाई गॅरंटी रेस का?
हे भाई काय रेंट आहे,
शंभर रुपये.
शंभर रुपये एक किलोमीटर फिरायचं वाटतं. हा विचारतो
विचार परत. ते बघा, मग तुम्हाला मी तिथून मंदिर दाखवलं होतं ना, आता इकडून बघा. कुठे गेलं? ओय, लय हवा चालू आहे इथं. विनू, हवा किती इथं. तुझ्या डोक्याला आहे ना केस नाही म्हणून उठत नाही बाबा. या ठिकाणी इथं माझे केस बघ कसे उठते. फोटो एवढे क्वालिटी निघलेले, डायरेक्ट लय क्वालिटी फोटो आहे. टाकून दे थंबनेलला, थंबनेलला टाकून दे.
लय लय भारी, लय भारी.
हा, इथं गिटार पण आहे, गिटार वाजवतो तुला. इथं बघ गिटार आहे तिकडं.
रील्स काढतोय.
हा का? जैसे हा या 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 हे गाणं चालू आहे इथं. ते बघा किती मोठी दरी आहे. म्हणजे इथून खाली फेकलेला कचरा कचरा खाली जातच नाही, कारण की सगळं वरती येतं ना. ते बघा लोकांचे वावरं वगैरे सगळे. देख्या हा चला. विनायक भाऊला दिलेली आहे मी इथं गाडी घेऊन.
इसको हे ब्रेक आहे, हे ऍक्सिलेटर, दोनों ब्रेक है, हे दोनों ब्रेक आहे.
हा हाय ब्रेक आहे, एक्सलेटर आहे, दोन्ही ब्रेक आहे, मागचा पुढचा ब्रेक. आणि हळूहळू बरं का विनया, फास्ट फास्ट टाकू घेऊ.
टर्न करो.
आ, गा, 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 गा. खाली नको पाय ठेवू.
अरे अरे लय जाड आहे.
अरे ब्रेक नको दाबू ना. हा हँड ब्रेक दाबून ठेवलं त्यांनी, पाहिलं का?
त्यांची काय त्यांनीच दावेले.
हा लाव घे पुढे चल. बघा
इसका निकाला है क्या?
हळू जा रे भाऊ, आता देशील सगळं उडून बिडून. हा तर मी काय म्हणतो मित्रांनो, याला आता गाडी चालवून दिली मी इकडं. याचे शंभर रुपये मी भरणार नाही, तोच भरणार त्याचे पैसे. हा आणि हे भाऊ असतो इथं. ए भाई ऐका रे इधर. हा हे चला, याच्या मागं मागं कुठं कुठं फिरू मी. व्यू खड्ड्यात घालू नको बरं का, ये चालू हो जाएगा ना, सपोर्ट हो जाएगा, पापड हो जाएगा डायरेक्ट. <laughs> कर रेस, कर रेस, कर रेस, जाऊ दे. ए, अरे माझ्या भावा, याच्या ब्रेक दाबायचा नसतो रे, याला येत नाही गाडी, मला माहिती आहे ना. पाय वरती घे, हा रेस दे, घे पुढं. हा टर्न फिरव इकडं, जाशील परत उडून डायरेक्ट खाली.
एवढं टू व्हीलरला नाही मी त्याला घाबरलो पण.
और ये भाई के पास आ जाओ बर किधर चक्कर मारने को. हाँ भाई ज्यादा पैसे नहीं लेता, खाली सौ रुपए लेता है और बहुत अकेलों को चलाने को देता है. और इधर से नीचे जाने का नहीं, इधर किधर आगे आगे जाना है भावा. याला नाही येतो गाडी बघा. हा फोटो काढायचा आहे का?
बंद करने का इधर फोटो निकालने का.
हा फोटो निकालने का भाई. बघा मित्रांनो, आता विनोद राऊंड संपणार आहे. तसेच इकडे माकडं पण आलेले आहे. ए बेकार खतरनाक ना. आहे ना, जाय घेऊन जाय, हळूहळू चालव, आता पलीकडे मारशील चक्कर.
नको बाबा.
जाय.
आता झालं तुझं, चल उतर. संदीपचे दोस्त आले. संदीप तुझे दोस्त आले बघ. बघ हे कसं खातो.
अरे त्याचा मित्र आहे तो.
कोणाचं दोस्त आले. अरे नको मारू चक्कर. अरे नको मारू, पस्तावतोय, पस्ताव येतो. हा, माकड बघा. वानर वानर. तो त्याच्या मागे पळायला लागला. अरे भाई हाईवे पे नहीं चला सकते क्या? हाँ हाईवे पे नहीं चला सकते क्या? रिवर्स पण घेतली भाऊनी. अरे ट्रॅक्टर सारखे गेरे का याला? ट्रॅक्टर सारखे गेरे. मी तर फक्त पुढंच ओढत गेलो हो, मला काहीच माहिती नाही. संदीप खड्ड्यात पडशील हे. एवढं. अरे मजा केली आपण लहानपणासारखी. लहानपणी तर नव्हतं बसलो. बघा संदीप यांनी मस्त चक्कर मारली, पैसे वसूल झाले, पण माझी चक्कर वाया गेली. हा उसने पैसा वसूल चक्कर मारा. मुळे तो डर रहा था नीचे पेर लेके लेके. त्याला म्हणतो ना आता फ्री मध्ये दे परत एक चक्कर. हा ते फोटो काढतो संदीपचे. संदीप
फोटो काढायचे फोटो.
घ्यायचा इथेच घ्यायचा. मित्रांनो आता संदीपचा फोटो घेतो मी आणि भेटतो तुम्हाला परत.